तुम्ही घर सांभाळता, बरोबर? तुम्ही घर सांभाळता म्हणजे तुम्ही housewife आहात. पण माझा सगळ्या जणींना एक प्रश्न आहे, तुम्ही housewife आहात पण तुम्ही Strong Housewife आहात का? तुम्ही म्हणाल स्ट्रॉंग म्हणजे काय, सगळं घर तर सांभाळते मी. हो, तुम्ही Strong Housewife आहात का हाच प्रश्न आहे आजचा. तर या प्रश्नाच्या उत्तराबद्दलच आपण बोलणार आहोत. नमस्कार, Shubh Life with Aaru या चॅनलवरती आपल्या सगळ्या जणींचं स्वागत आहे. आणि आज आपण या विषयावरती बोलणार आहोत जेणेकरून आपली रोजची कामं आपण व्यवस्थितपणे करू शकू आणि स्वतःलाही थोडासा वेळ देऊ शकू. या अनुषंगाने या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत. Strong Housewife म्हणजे काय? ती housewife जी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळ्यांचं सगळं करते आणि तरीसुद्धा ती स्वतःकडे बघायला थोडासा कानाडोळा करते, म्हणून कदाचित तिचे पाय दुखतात, कुठेतरी अजून काहीतरी दुखतं किंवा मनाला उगीचच उदासीन वाटतं, या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून आपण काय करणार आहोत, अशा चार गोष्टी बघणार आहोत ज्याच्यामुळे आपण Strong Housewife म्हणून उभे राहू शकू. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली स्ट्रेंथ, Strong Housewife होण्यासाठी पहिली स्ट्रेंथ आहे ती म्हणजे फिजिकल स्ट्रेंथ. आता फिजिकल स्ट्रेंथ का महत्त्वाची आहे, तर आपण जे काही काम करतोय सकाळी उठल्यापासून ते सगळी जेवढी मोजू शकू तेवढी सगळी कामं, आपली फिजिकल हेल्थ जर डॅमेज असेल, आपण जर आजारी असू तर ती नाही करू शकणार. त्यामुळे आपल्या फिजिकल हेल्थवरती काम करणं, त्याच्यासाठी वेळ देणं, त्याच्यासाठी वेळ द्यायचा म्हणजे काय 1 तास, 2 तास, 3 तास नाही काढायचेत आपल्याला. तर जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं 10 मिनिटं, 15 मिनिटं रोज स्वतःसाठी फिजिकल वर्कआउटसाठी वेळ देणं. आता ह्यामुळे काय होईल, तर आपली बाकीची सगळी कामं करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये पुरेशी एनर्जी साठून राहील, जेणेकरून आपली सगळी कामं व्यवस्थित आपण पार पाडू शकू. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे फिजिकल स्ट्रेंथ. ही कशी राखायची, तर त्यासाठी आपण 10 मिनिटं सकाळी योगा करू शकतो किंवा जे तुम्हाला जमतील तसे तुम्ही स्ट्रेच करू शकता किंवा अर्धा तास वॉकला जाऊ शकता. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करू शकता तुम्ही. अगदीच एखादीला शक्य असेल तर ती जिम पण लावू शकते, पर्सनल ट्रेनर वगैरे नाही, पण रेग्युलर जिम करणं याने सुद्धा आपल्याला फिजिकल स्ट्रेंथ राखण्यासाठी खूप मदत होणार आहे. ही झाली पहिली स्ट्रेंथ ज्याच्यामुळे आपली घरातली कामं सगळी सुकर होणार आहे. त्यानंतर बोलूयात आपण दुसऱ्या स्ट्रेंथबद्दल, जी आहे इमोशनल स्ट्रेंथ. इमोशनल स्ट्रेंथ म्हणजे काय, की आपण काय करतो रोजच्या धबाडक्यामध्ये रोज जी ठरलेली कामं आहेत ती उरकून आपण बाजूला होतो. पण याच्यामुळे काय होतं, एक ठराविक वेळेनंतर आपल्याला त्याच त्याच गोष्टी करण्यामध्ये कंटाळा येतो.
तोच तोचपणा आल्यानंतर काय होतं, आपल्याला त्या गोष्टी बोरिंग वाटतात. जरी महत्वाच्या असल्या तरी सुद्धा आवडीच्या गोष्टी करण्यात जी मजा असते ती रेग्युलरच्या कामांमध्ये नसते असं तुम्हालाही वाटत असेल, बरोबर ना? मग हे सगळं करण्यासाठी, भावनिक स्ट्रेंथ जपून ठेवण्यासाठी किंवा ती वाढवण्यासाठी आपल्याला रोज जे आवडतं ते 10 मिनिटं करायला काय हरकत आहे आपल्याला? जे आवडतं ते करायचं म्हणजे काय, की एखादीला पुस्तक वाचायला आवडत असेल तर एकच पेज, एक पेज, 2 पेज, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही वाचून काढू शकता. एखादीला ड्रॉइंगची आवड असेल तर एखादं चित्र रेखाटू शकता. कोणाला रांगोळी काढायला आवडत असेल तर तिथेही तुम्ही क्रिएटिव्हली काढू शकता, जेणेकरून तुम्हाला मनाला हलकं वाटेल, मनाला आनंद वाटेल. एखादं गाणं गुणगुणा किंवा एखादी रेसिपी नवीन ट्राय करा. असं काहीही जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही दिवसभरामध्ये 10 मिनिटं का होईना करायलाच पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला काय होईल, तुमचा इमोशनल स्ट्रेंथचा कोशंट वाढलेला दिसेल. हे झालं इमोशनल बद्दल. आता तिसरी स्ट्रेंथ आहे ती म्हणजे मनाची स्ट्रेंथ. मनाची स्ट्रेंथ का महत्वाची आहे? खूपदा काय करतो आपण की कधी कधी काही काही डिसिजन्स असे फास्टली घेऊन टाकतो, काय त्याचा जो काही परिणाम होईल तो नंतर होतो, पण आपण पटकन डिसिजन घेऊन मोकळे होतो आणि हे नंतर कळतं आपल्याला की अरे अजून थोडासा वेळ घेतला असता तर बरं झालं असतं, कदाचित ह्याचे परिणाम काहीतरी वेगळे असते. मग हे सगळं होण्यासाठी आपलं मन स्थिर असणं खूप गरजेचं आहे आणि मन स्थिर करण्यासाठी आपल्या सबकॉन्शियस माइंडला आधी पॉझिटिव्ह ठेवणं गरजेचं आहे. कारण ही सगळी जी रोजची कामं आहेत ती मला रोज करायचीच आहेत, पण त्यासाठी मला माझ्या मनातून जे काही पॉझिटिव्ह विचार आहेत माझ्या मनाचे ते सुद्धा अबाधित ठेवले पाहिजेत, ते सुद्धा राखून ठेवले पाहिजेत, जेणेकरून मला निगेटिव्हिटी कुठलीही माझ्या डोक्यावरती येणार नाही, जेणेकरून आपल्याला डिप्रेस वाटणार नाही, बोर वाटणार नाही. यासाठी काय करू शकतो आपण, मनाची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपल्याला सकाळची 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं शांत बसू शकतो. त्याच्यासाठी मेडिटेशनच करायला पाहिजे असं काही नाही, फक्त श्वास मोजा. सुरुवातीला मेडिटेशन हा खूप मोठा शब्द आहे खरं तर. मेडिटेशन करणं, खूप जणींना मेडिटेशन या शब्दातच असं वाटतं की नाही नाही आपल्याला नाही जमणार ते, आपल्याला एवढा वेळ पण नाही. मग काय करा की फक्त 5 मिनिटं फक्त शांत बसायचा प्रयत्न करा. सुरुवातीला हे करूयात, 5 मिनिटं जेव्हा जमतील त्यावेळेला तो वेळ थोडासा वाढवूयात, 5ची 10 मिनिटं होतील. 10 मिनिटं जरी शांत बसलो दिवसभरामध्ये, डोळे मिटून फक्त शांत बसायचं आहे. शांत बसण्यामध्ये आपल्याला आपले श्वास मोजायचे आहेत किंवा उलट्याकडे मोजू शकतो किंवा फक्त श्वास मोजल्यानंतर आपल्याला स्वतःलाच कळेल की किती शांत फील होते आतून. आणि मग जे डिसिजन्स आपण घेऊ ना ते कदाचित चुकणार नाही तसं नाही, पण ते ऑलमोस्ट चांगला विचार करून घेतलेले असतील. शक्यता त्याची अशी असेल की खूप कमी डिसिजन्स असे असतील जे चुकणार नाही किंवा आपल्याला अप टू मार्क जे हवंय, जसा रिझल्ट हवाय तिथपर्यंत नेऊ शकतील असे तरी एवढे तरी पॉझिटिव्ह डिसिजन आपण घेऊ शकतो. ही झाली तिसरी स्ट्रेंथ. आता आपण सगळ्यात महत्वाच्या आणि चौथ्या स्ट्रेंथबद्दल बोलणार आहोत. ॲज अ housewife ती सगळ्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे, ती म्हणजे आपली फायनान्शियल स्ट्रेंथ. Financial strength. आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर कुठे बाहेर जाऊन कमवायला जात नाही, बाहेर जाऊन काही पैसे कमवणं म्हणजे housewife आहोत आणि वर्किंग वुमन सारखं तुम्ही का बोलताय? तर housewife असून सुद्धा कितीतरी जणी आपल्यातल्याच कितीतरी जणी आपल्याच मैत्रिणी घरी बसून काही असं काम करू शकतात जेणेकरून त्या स्वतःचं अर्निंग, स्वतःचं सेव्हिंग बाजूला करू शकतात. आता ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी येतात? ह्याच्यामध्ये एक अशा गोष्टी येतात ज्या तुम्ही घरचं सगळं डिस्टर्ब न करता जे करता त्याला आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये काउंट करू शकतो. जसं की तुम्ही घरी थांबून सगळ्यांची काळजी घेत घेत कोचिंग क्लासेस घेत असाल, घरी थांबून शिवण क्लास घेत असाल किंवा शिवण्याच्या ऑर्डर्स घेत असाल किंवा टिफिन सर्व्हिस करत असाल किंवा एखादं स्किल शिकलात तुम्ही आणि आता ते स्किल तुम्ही पैसे कमवण्यासाठी वापरताय आणि वर्क फ्रॉम होम करताय. अशा खूप जणी आहेत आपल्यातल्याच की त्या हे सगळं करतायत आणि त्याच्यातून त्यांचं अर्निंग होत आहे आणि त्या थोडे का होईना पण पैसे आपले स्वतःचे पैसे म्हणून त्या बचत करतायत. ह्यामुळे काय होईल, हे पैसे आपले आहेत म्हणून काय आपण स्वतःसाठीच वापरतो असं नाहीये. तर आपण काय करतो, जेव्हा गरज लागेल, मुलांना गरज असेल किंवा अजून काही घरात मोठे छोटे प्रॉब्लेम्स आले तर आपण ती जी काही सेव्हिंग आपण ठेवलेली असेल ती आपण वापरतोच, नाही असं नाही. पण काय होतं, ही आपली जी काही सेव्हिंग आहे तो फक्त काही पैसा नाहीये, तो एक प्रकारचा आत्मविश्वास पण आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हे जाणवतं की हे पैसे माझे आहेत, मी कमवलेले आहेत, याच्यातनं थोडे का असेना मी माझ्यासाठी खर्च करू शकते, जे काही माझ्या घरासाठी मला घ्यायचे त्यातली एखादी वस्तू तर मी माझ्या पैशातून घेऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे आपल्याला आतून हॅपीनेस फील होतो आणि ह्या सगळ्याच गोष्टी मिळून एक Strong Housewife तयार होते. तर आता तुम्हाला पटलं ना की एक घर सांभाळणं जितकं जिकिरीचं काम आहे हे जेवढं वाटतंय, बाकीच्यांना वाटतं की ती काय घरीच असते, हो घरी असते, पण ती घरी असते म्हणूनच घर उभं आहे. तुम्ही ॲज अ housewife तुमच्या घराचा आत्मा आहात, तुमच्या घराची सगळी स्ट्रेंथ आहात तुम्ही. त्यामुळे तुम्हाला सगळ्या बाजूनी स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोलमडला तर अनुषंगाने तुमचं घर सुद्धा कोलमडेल. त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग राहा. तुम्ही जे काही आत्ता मी 4 पॉईंट सांगितले त्याच्यामध्ये जे कोणी ऑलरेडी काम करत असतील तर अभिनंदन, ज्या कोणी करत नाहीये त्यांनी ह्या गोष्टी करायला सुरुवात करा. तुमचा तुम्हाला 1 महिन्यात वगैरे फरक जाणवायला लागेल आणि कळेल की कंटिन्युअस आपण ह्या ज्या गोष्टी रोजच्या 5-10 मिनिटं वेळ देऊन करतोय त्यांनी किती मोठा बदल आपल्या आयुष्यामध्ये घडतोय, किती पॉझिटिव्ह राहायला मदत होतीये. हे सगळ्याजणी आपण आपलं आपलं केल्यानंतरच आपल्याला तो अनुभव येणार आहे. त्यामुळे नक्की करून बघा आणि तुम्हाला जर काही अजून ॲड ऑन करायचे असतील की ह्या गोष्टी पण केल्या पाहिजेत तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you, धन्यवाद. आणि तुम्ही सगळ्याजणी अशाच राहा, ग्रो करत राहा, हॅपी राहा आणि आपण या चॅनलवरती असेच नवीन नवीन विषय घेऊन भेटत राहू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.